यंदाच्या वर्ल्ड कपमध्ये तीन नवीन संघांची एंट्री, भारताच्या गटातच समावेश. I P L दोन हजार चोवीस संपली असून आता क्रिकेट चाहत्यांना टी ट्वेंटी कपचे वेध लागले आहेत. यंदाच्या वर्ल्ड कपमध्ये वीस संघ सहभागी होणार आहेत. त्यामध्ये तीन संघ असे आहेत जे पहिल्यांदाच वर्ल्ड कपमध्ये सहभागी होणार आहेत. कोणते आहेत ते संघ जाणून घ्या. कॅनडाचा संघ पहिल्यांदा टी ट्वेंटी विश्वचषकात दिसणार आहे. कॅनडानं अमेरिका क्षेत्र पात्रता फेरीच्या अंतिम सामन्यात बर्म्युडाचा एकोणचाळीस धावांनी पराभव करून टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार चोवीससाठी पात्र ठरलाय. अमेरिकेचा संघ यजमानपदी राहून टी ट्वेंटी विश्वचषकासाठी पात्र ठरलाय. अमेरिकन संघही पहिल्यांदा टी ट्वेंटी विश्वचषकात दिसणार आहे. तिसरा संघ हा युगांडा असणार आहे. युगांडाचा संघ प्रथमच टी ट्वेंटी विश्वचषकासाठी पात्र ठरलाय. संघाने रवांडाचा नऊ गडी राखून पराभव केला होता. अमेरिकेचा संघ बारा जूनला भारताविरुद्ध खेळणार आहे. पंधरा जून रोजी कॅनडाचा संघ भारतीय संघाशी भिडणार आहे. दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी विश्वचषकासाठी कॅनडाचा कर्णधार साद बिन जफर आणि अमेरिकेचा कर्णधार मोनांक पटेल असणार आहेत. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.